श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कसं आहे दूध? मस्त मस्त आहे का? हे दूध गरम होतं गरम, पण हिला धीर नाही मॅडमला. बघा कशी जिबल्या चाटते, मधी मधी ब्रेक घेऊन दूध पिते. एवढं तिला कंट्रोल नाही अजिबात. डोळे बंद करून मांजर दूध पिते म्हणतात, हे तर डोळे उघडे करून पितय. काय गा झिंबरे नाही केले केले बंद केले, मध्ये मध्ये चालू करते. मी माझ्या माऊला काहीही म्हणते लाडाने, झिंबरे, सानी, सोनी. ऍक्च्युअली मध्ये तिचं नाव आहे चिमू, चिमू the darling. Chimu इकडे बघ, हे घे हे घे हे घे हे घे. ती बोलेल आता काही बोल, मी काही लक्ष देणार नाही. सोनं आहे ते आमचं, सोनं आहे, तो माझं पिल्लू आहे ते. किती पण खाऊ पिऊ आम्ही मेंटेन आहे, मेंटेन. जाडू जुडू नाही आम्ही.
चिमूला आणलं आम्ही फिरायला, कारण चिमू ना खूप खूप ओरडते घरामध्ये. बघा कशी येऊन घाबरली, बघा किती घाबरली बघा ती. ती मला ओळखते ना, माझ्या मागे लागते. कशी बसली बघ, डरपोक मांजर. बघ बघ घाबरली ती, तिला सवय नाही ना बाहेरची. बघ कशी बसली चिमू, कशी बसली बघ. इकडे तिकडे इकडे तिकडे बघते, माझ्या मुलीच्या अंगावर चढायला बघते. जवळ जाऊन बघू हा तिची काय कंडिशन आहे. हे असं आणतो आम्ही तिला, आमच्या बयाला. इकडून येतो आम्ही तिकडून, पण ती काय चालत येत नाही. असं बास्केटमध्ये आणतो, मग थोड्या वेळ ठेवतो तिला फिरायला मोकळी. चिमू काय आहे ग, मोकळी हवा घे, एन्जॉय कर. चिमूसाठी आम्ही ना फ्रेंड शोधतोय, इकडे कोण फ्रेंड भेटतोय का, पण ॲक्च्युअलमध्ये इथे सध्या तरी कोण नाहीये. ए तिला माझ्याकडे यायचंय बघ, बघ ती घाबरली आहे. ए आता बसली ना तू, बसली आहे ना. या ग्राउंडवरती मी वॉक करायला आली आहे. सो म्हटलं चला चिमूला पण थोडंसं फिरवावं, बिचारी घरी बोर होत असेल. कधी कधी ती ओरडते ना, तिला पण कोणीतरी फ्रेंड असावा असं वाटतं. काय बघ बिंदास अजिबात नाहीये, नुसती डरपोक मांजर आहे, भीगी बिल्ली. चुप वाव आणि पाव. तिला माझ्याकडे यायचे, माझ्याकडे. ए चुप वेडी मांजर. चला मी वॉक करते. तिचं काय, तिच्याशी बोल नको, तिला किती तिला काय करायचं करू दे, म्हणजे ती थोडी फ्री होईल. तिला थोडी बाहेरची सवय लागली पाहिजे ना. कोण फ्रेंड भेटला तर भेटला. बिचारी घरामध्ये एकटी फील करते कधी कधी. बोल नको तिच्याशी काहीच, जेवढं चोळशील तेवढी ओरडेल ती. हा ठेव बास्केटमध्ये. उंच उडी मारेल किती तुझ्या अंगावर उडी मारते बघ ती, बघ ती झाडावर चढली ना, ते काढताना ना आपल्याला. बास्केटमध्ये ठेव,
ती करते थांबा.
मागून मागून पकड. ये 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 चिमू, ये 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 ये.
थांबा थांबा.
हात पकड ना पटकन, हात पकड ना दोन्ही. हा पकड दे ठेवून तिला.
धर ना मला.
बघ कशी पकडते बघ.
चुप. माकडी.
हा दे ठेवून, दे ठेवून. <laughs> हा तर राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
अय, आता कशाला निघते?
चल उलट कर, उलट कर ती त्याला, उलट कर, उलट कर.
उलट
हा मग ती नाही निघू शकत बाहेर. उलट कर त्याला. पकड, मी पकड, नको नको नको, ती झाडावर चढेल, झाडावर चढेल ती, पकड.
तिला सोडू दे आता, आपण लांब जाऊ.
हा, आता नाही चढणार ती, सोड.
कुठे गेली
बसेल शांत.
ती? पॅनिक झाली आहे.
हा बरोबर.
चिमा, काय आलं अबू? काय नाही, आता घरीच जायचं आपल्याला. ओके, पॅनिक नको.
हा मस्त वाटतं एकदम, छान हवा येते, थंड वाटते. मध्ये घाम येतोय त्याच्यामुळे थंड हवा लागते. घामामुळे आपल्याला थंड हवा येते, माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही म्हणाल कशाला ही वॉक करते, हिला काय गरज आहे. कसं आहे, फ्युचरमध्ये आपल्याला हेल्थ इश्यू होतात, ॲसिडिटी लाईक अशा काय काय गोष्टी. सो त्याच्यामुळे मी वॉक करते आणि सूर्यनमस्कार या दोन गोष्टी आहे माझ्या पर्सनॅलिटीच्या. बस जस्ट मी एंटरटेनमेंट करते, पण मी करते वॉक वगैरे. कधी कधी मला वेळ नाही मिळत, पण मी ट्राय करते 10 मिनटं तरी. तुला घेऊन जाऊया आपण, बाळाला घेऊन जाऊ. बाळाला, बाळा
बाळा बघ बाळा.
बाळ रडतोय. <laughs> बाळाचं नाक बघ ग. थांब, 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 नाक, थांब, नाक. फोटो काढते एक आठवण येड लोकांची. चलायचं बास्केट घर उचलूया. आणताना बास्केटमध्ये आणतो, नेताना नेतो, असंच. चला
बास्केट नीट धरा ना.
चलो चलो घर पे.
आता सुटणार बोल 2 मिनिटं.
चल ग, चल ग, चल पटपट चल. तिला टेन्शन झालंय बिचारीला. ए चिमू, हे तिला नीट पकड घेत की ती जाईल ना तुला कुठेतरी दुसरीकडे पळून जायची ती, नाहीतर. डोळे बघ, भूत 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 भूत. बाई लय लोक लय लाल लाल नाकं होतात.
घाबरली ती.
तिला कळतंय आता आपण घरी चाललोय, घर जवळ येतंय आता. तिला इथं सोडली ना तर ती पागल होऊन जाईल, पागल. घरी असताना बाहेर यायचं असतं आणि बाहेर आणल्यावरती घरी पळायचं असतं. दिवाने दिवाने. आण तिला. उलटी चालू का मी? मॅडमचं स्वागत आहे घरी. इथं सोडून द्या आपल्या इथं पायऱ्यावरती, ती बरोबर जाते घरी. ती लास्ट टाइम तेच करतं. तुम्हाला जर चिमूचा अजून एक व्हिडिओ बघायचा असेल ना तर बघा तिचा चिमूचा व्हिडिओ, ती कशी घरी पळते बघा. तिला इथं सोडून दे, घेतली खाली इथे सोड, इथे सोड, इथंच सोड, ती येईल, सोड.
कडी वाजवा. कळतं कळतं.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ. तिला कसं कळतं बघ, आपलं घर आहे. तिला पहिला घ्या, आम्हाला नाही घेतं चालेल. ते बघ. खोला रे खोला, खोला रे खोला. तिला पहिला घ्या घरात. ती बघ. डरपोक डरपोक बिल्ली, ए डरपोक बिल्ली किधर गई? ए डरपोक बिल्ली किती. तिला वर सोड ग, तिला आता तिच्या घरी जायचंय. केतकी केतकी तिला वर सोड, तिचं घर आहे वरती माळ्यावर. <laughs> आता ती खुश. फायनली मी माझ्या घरी आले. लाल नाकवालं, ह्यांचं नाक ना तेव्हाच लाल होतं हा, काही लोक जेव्हा घाबरतात. ऍक्च्युली मध्ये तिला बाहेर का नेतो आम्ही, कारण ती घरात ना ओरडते, एकटी फील करते, म्हणून थोडा वेळ फिरायला नेलं. तिला सवय कशी होणार ना म्हणून. काय नाही, ती नंतर नॉर्मल होते 5-10 मिनिटांनी. चला बाय बाय चिमू, बाबा काय भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. आमच्या चिमूसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.